CP Radhakrishnan यांची महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. रमेश बैस यांच्या जागी राधाकृष्णन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. CP Radhakrishnan हे नेमके कोण, त्यांची राजकीय कारकीर्द काय, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. देशातील 9 राज्यपालाची नियुक्ती करण्यात आली आहे, त्यात महाराष्ट्र देखील आहे. काही महिन्यांनी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होणार आहे. तत्पूर्वी झारखंडचे राज्यपाल CP Radhakrishnan हे आता महाराष्ट्राचे राज्यपाल बनणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी याबाबत घोषणा केली आहे. राधाकृष्णन हे आता रमेश बैस यांची जागा घेतील. 18 फेब्रुवारी 2023 रोजी बैस यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नेमणूक करण्यात आली होती. आता CP Radhakrishnan यांची या पदावर नेमणूक झाली आहे. त्यांच्याकडे तेलंगणाचा देखील अतिरिक्त कारभार असणार आहे. CP Radhakrishnan यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात वयाच्या 16व्या वर्षापासून RSS आणि जनसंघासारख्या संघटनाच्या माध्यमातून केली. 1978 मध्ये त्यांनी मदुरा विद्यापीठातून BAचं शिक्षण घेतलं. तसेच राज्यशास्त्रात त्यांना PhD देखील आहे. त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात 1999च्या कोइंबतूर विस्फोटानंतर झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत त्यांनी भाजप सदस्य म्हणून निवडणूक लढवली. 1998च्या निवडणुकीत 1.5 लाखापेक्षा जास्त मतांनी आणि 1999च्या निवडणुकीत 55,000च्या फरकाने ते कोइंबतूर या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी काही वर्ष तमिळनाडू भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहिले. 2014, 2019च्या निवडणुकीत भाजपने त्यांना तिकीट दिलं. मात्र देशात मोदी लाट असताना देखील ते पराभूत झाले. अलीकडेपर्यंत ते भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य होते. ते दक्षिण भारतातील भाजपच्या सर्वात प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नेत्यापैकी एक आहेत. त्यांना तमिळनाडूचे मोदी म्हटले जाते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व पाहत रहा चौथा स्तंभ.